नमस्कार, स्वागत है आपका Indianews twenty eight में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
ग्रामपंचायत वरोडा येथे संविधान चित्ररथ रॅलीचे स्वागत, हजारो संख्येने अनुयायी झाले सहभागी. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर येथे दिनांक फेब्रुवारी तेरा रोजी ग्रामपंचायत वरोडा येथे संविधान चित्ररथ रॅलीचे स्वागत करण्यात आले. चित्ररथ रॅलीचे पूजन करून संविधानातील प्रत्येक कलमाविषयी जनजागृती करून सामान्य जनतेपर्यंत संविधानिक अधिकार पोहोचविण्यात यावे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. ग्रामपंचायत वरोडा सरपंच संगीत वासनिक यांनी मार्गदर्शन केले. ग्रामपंचायत वरोडा येथे संविधान बोलण्यात आले. त्या अनुषंगाने संविधानाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे. चित्ररथाची रुंदी बारा फूट, लांबी चाळीस फूट आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या जी आर यांचा आदेश आला आहे. प्रत्येक शहरात आणि गावात संविधान साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत वरोडा सदस्य मिलिंद राऊत, मागासवर्गीय वसतिगृहातील अधीक्षिका प्रतीक्षा मोहने, मोनिका बोरडे, गोविंदा राऊत, पिंटू निकोसे, विजय ठाकरे, लकी पिंपळकर, शारदा डाखोळे, कांता काकडे, कविता कानडे, नीतू तवले, योगिता ठाकरे, सुशीला राऊत, जया गाणार, शीला पुसतकर, चंद्रशेखर डाखोळे आणि तसेच समाज कल्याण विभागातर्फे रीना गोंडाणे, प्रार्थना दिवे, मनीषा ठाकरे हे सर्व उपस्थित होते. तसेच आभार प्रदर्शन लकी पिंपळकर यांनी केले. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक.